या परंपरेशी आहे आणि तेही योगे भरपूरच्या सेवा करण्याचा योग इथे येत असतो. पण दरवर्षी महाराजांनी हे ठिकाण निवडलं आणि अनाथाचा नाथ सेवा मंडळ कोफाळीद्वारा आयोजित हा भक्ती उत्सव आमच्या सुरेश महाराजांनी खरं पाहायचं झालं तर महाराजांचा व्याप कथेच्या संबंधानं, कीर्तनाच्या संबंधानं सर्वत्र प्रसार आहे, पण दिंडी आणि हा दरवर्षीचा उत्सव विशेषत्वानं सगळ्याच्या अंतःकरणात यावं वाटतं. इथं जावे पंढरीशी आवडे मानसी, पहिली एकादशी आषाढी पंढरपूरला कधी जाईल आणि असं वाटले पाहिजे.
दिंडी आणि हा दरवर्षीचा उत्सव विशेषत्वानं सगळ्यांच्या अंतःकरणात यावं.
कदा पंढरी गमिष्यामी कदा द्रक्ष्यामी शंकर इति ब्रुवान सततम पंढरीवास फलम लभेत. मी पंढरीला कधी जाईन, पंढरीनाथाचं दर्शन मी कधी घेईन असं मनात जरी म्हणू लागलं तरी पंढरीत आल्याचं फल त्याला प्राप्त होत असतं. असं ही पंढरी नगरी आहे, अतिशय प्रासादिक आहे. भूमीवर असं नगर नाही. सर्वोत्तम देव इथं आहे, सर्वोत्तम तीर्थ इथं आहे, सर्वोत्तम क्षेत्र आहे. सर्वोत्तम तीर्थ क्षेत्र आणि देव शास्त्राने हा भाव निवडला. सगळे शास्त्र एकत्र बसले आणि सगळ्यात मोठा देव कुठं आहे, सर्वात मोठं तीर्थ कोणतं आहे, हे सगळा विचार करून त्यांनी निवडलेलं हे क्षेत्र आहे. पण पंढरी समतीर्थ नाही धुंडो चारो धाम. किती फिरा तुम्ही. सकाळीच पूजनीय श्रद्धे आमचे रामभाऊ महाराज उन्हाळे बाबांचं कीर्तन झालं. उठा उठी अभिमान जाय ऐसे स्थळ कोण ते या पंढरीशी घडे, खळा पाझर रोकडे नेत्री अश्रुचिया धारा पोठी रोमांच शरीरा ते या पंढरीशी घडे. पंढरीत काही वेगळं आहे महाराज. अवघी पंढरी सुखाचे मांदूस माझा पंढरीनाथ रत्नारी. किती फिरा म्हणतात नाथ महाराज, असा अभंग आहे बाबाजी. अनुपम्य सप्तपुर्या त्या असती, अनुपम्य त्यावरती पंढरी, अनुपम्य तीर्थ सागरादी असती, अनुपम्य सरती पंढरी, अनुपम्य संत महंत पै असती, अनुपम्य गदारूढ पंढरी. असं कुठंच नाही. म्हणून पंढरी सारखं क्षेत्र नाही. देव भेटतो का? कुठं झोपलेलाच आहे बाबा, कुठं खातच आहे. जगन्नाथपुरीला फार खादाड आहे तो. थोरला देव लाचुंगा पूर्ण, तो फार जगन्नाथपुरीला दिवसभर त्याला खायला लागते. हो हो, सगळं खातो, सगळं खातो, दिवसभर त्याला नैवेद्य लावा लागतो. काही ठिकाणी बाबा झोपलेला आहे, निवांत विश्रांती करत आहे, भगवान सो रहे. काही ठिकाणी शृंगार करून निसता नटतो, वृंदावनात नटतो. पण या आळंदीची आपल्या या पंढरीची विशेषता आहे, इथं भक्ताला दर्शन देण्यासाठी उभाच राहतो. विठ्ठल.
हो, म्हणून असं स्थळ जगाच्या पाठीवर नाही. अशा क्षेत्रातला आपण 8 दिवसाचं हे नाम उत्सव आणि त्या उत्सवातली पहिल्या दिवसाची सेवा आमच्या सुरेश महाराजांच्या द्वारा माझ्याकडे आलेली. अतिशय गोड अशा प्रकारचं आयोजन आहे. गंधर्वासारखे गायक आहेत, इंद्रासारखे वादक आहेत, परीक्षितीसारखे ऐकणारे आहेत, गोपाळ महाराज आहेत, तिकडे विठ्ठल महाराज आहेत, निवघेकर महाराज आदी करून आमचे अर्जुन महाराज, सर्व सर्व महाराज, सुखदेव महाराज, पूजनीय श्रद्धेय आमचे खऱ्या अर्थानं जे अखंड सेवा व्रत ज्यांच्या जीवनात आहे असे श्रद्धेय आमचे गजानन महाराज संस्थांचे अध्यापक असणारे रामकृष्णजी महाराज, रामभाऊजी महाराज उन्हाळे बाबा आहेत. आणि सर्वांच्या समवेत आपल्याला मर्यादित वेळ चिंतन करायचं आहे. तसं हे कीर्तनाला येणं म्हणजे केवळ प्रेमासाठी आहे, नाही तर खरं सांगायचं झालं तर ज्ञानोबाराचा समाधी उत्सव आज कालच आणखीन नाही, आज छबी नाही, म्हणजे आज तो उत्सव पूर्ण होतो. कालपर्यंत गर्दा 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 आळंदीतला, आळंदीची मोठी यात्रा, 2-2 3-3 कीर्तन करायचे, पुन्हा दिवसभर भेटणारी आणि त्यातून पुन्हा वेळ काढायचा, हे फार कठीण जाते. महाराजांना नाहीच म्हणत होतो, पण महाराजांनी सांगितलं नाही, एक दिवस तरी येऊन जा, उद्यापासून आमचे पाठ चालू होतात. आणि त्याच्यानंतर पुन्हा काही जे महत्वाचे कार्यक्रम प्रेमाने घेतले होते ते करून रात्रभर प्रवास करून सकाळी इथं पोहोचलो. केवळ आणि केवळ महाराजांचं प्रेम आहे. कारण पोफाळी कारखाना इथं राहते वेळेस महाराज तिथंच राहायचे, आम्ही तिथंच राहायचो. गुरुवर्य मोतीराम बाबा, गुरुवर्य आमचे पुरुषोत्तम महाराज, त्या महात्म्यांच्या सहवासात काही काळ तिथे गेला आणि त्याच्यानंतर आम्ही आळंदीला आलो आणि मग आळंदीलाच राहणं झालं. त्या संतांच्या सहवासात योग आला, पुढं सद्गुरू जोग महाराजांची सेवा आली आणि ती सेवा अद्ययावत करत आहे. पण येण्याच्या पाठीमागे या सेवेतून एवढंच आहे, कोण येतो घरा अमुच्या कशाला काय, ज्याचा त्याला धंदा नाही, त्याचं उत्तर एकच आहे, प्रेम. विठ्ठल. हो, अभंग निवडला अतिशय गोड आहे, तुझं माझ्याकडे लक्ष पाहिजे. अभंग 5 चरणाचा आहे. नामधारक महापुरुषाची महती गाणारा अभंग आहे.
नामधारक महापुरुषाची महती महाराज गातात. तुकोबाराच्या चित्ताला अन्य पटत नाही महाराज. किती जरी शहाणा असला तरी नाही, पंडित असला तरी तुकोबाराय म्हणतात माझ्या मनाला पटत नाही. अनेक नाही माझे मना कोका पंडित. हो, व्यवहारात तज्ञ पंडित नाही पटत, शहाणा नाही पटत, काही उपयोगाचे नाही. पंडानाम आत्मविषयक बुद्धी जरी त्याच्याकडे असली तरी नाही तो पटत. व्यवहार कुशलता शहाण्याकडे नाही पटत माझ्या मनाला. तुकोबाराचं प्रेम नामधारकाच्या विषयी. तुकोबाराय नामधारकाच्या विषयी हळवे आहेत. आणि खरं सांगू का देवाना, नाम चिंतन करणं हाच खरा परमार्थ आहे. हे मी नेहमी सांगतो. एक नाम तारी बाकी सब दुकानदारी. काय हो, कलियुगाच्या दृष्टीनं नियत साधन आहे नामस्मरण. आपण नामस्मरण केलं पाहिजे. नामात जेवढं सामर्थ्य आहे कलियुगात तसं कोणत्याच साधनात नाही. कलियुगा माझे करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी.
कलियुगामाजी करावे कीर्तन, देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
कलियुगात केवळ भगवान परमात्म्याचं नाम चिंतन करावं, त्यांनी देवाची भेट होते. दुसरी काही साधनं करू नका. तुकोबाराय म्हणतात कोणी काही मागे केली आचरणे मजया कीर्तने विना नाही. मी बाकी काही केलं नाही. तुकोबाराने आपल्या जीवनात दुसरी काही साधना केली नाही, पण भगवान परमात्मा त्यांना हस्तगत झाला केवळ नामसाधनेमुळे. प्रत्येक युगाचं साधन आहे. कृतयुगात ध्यान आहे, त्रेतायुगात त्रेतायाम यजतो मखयज्ञ आहे, व्यापारात भगवान परमात्म्याची सेवा आहे, कलियुगात भगवान परमात्म्याचं चिंतन आहे. कृते ध्यायतो विष्णुं त्रेतायाम यजतो मखैः व्यापारे परिचर्यायाम कलौ तत् हरिकीर्तन. हरिकीर्तन हे साधन काय? कृतयुगात ध्यान करायचं. आता तुम्ही ध्यान करण्यासाठी डोळे लावायची आणि परमात्म्याचा विग्रह डोळ्यासमोर आणायचा. खरं सांगा बरं, डोळे लावून देवाच्या समोर बसलं तरी देवाची मूर्ती आपल्या समोर येते का हो? जरा आपलं आपण परीक्षण करा ना. डोळे लावून जरी देवाच्या समोर बसलं तरी पिराचा उरूस भरते महाराज आपल्या समोर. देव नाही दिसत, भलत दिसते. देव दिसणं इतकं सोपं नाही, कारण देवाचं आपण जरी ध्यान करू लागलो तरी आत भरपूर भरलेलं आहे ना, आतला संसार बाहेर येतो. आलं लक्षात? याचा अर्थ देवाचं ध्यान घडत नाही. ध्यान घडण्यासाठी हृदय पवित्र लागते. ध्यानाची साधना परिपक्व होण्यासाठी भरपूर काळ जावा लागतो.
कृतयुगात हे शक्य होतं. 10 लोक किती लाखो वर्ष जगायचे कृतयुगात, म्हणून ध्यान शक्य होतं. त्रेतायुगात यज्ञ शक्य होता. यज्ञासाठी विपुलता लागते, संपन्नता लागते, संपत्ती लागते, सामर्थ्य लागते, अधिकार लागते. शक्य आहे कलियुगात? हे शक्य नाही. कोणता यज्ञ कोणी करावा याला नियम आहे. कोणता यज्ञ कोणी करत बसलं जमत नाही. वाजपेयी यज्ञ करायचं झालं तर क्षत्रिय चालत नाही, त्याला ब्राह्मण लागतो. पुत्रकामेष्टी यज्ञ करायचं झाला तर कोण लागते? एखादा ब्रह्मचारी बसून चालते का? नाही. विधियुक्त त्यांनी पाणी ग्रहण केलेलं पाहिजे, असा तो लागतो. हो, अश्वमेध यज्ञ करायचा झाला क्षत्रिय पाहिजे, राजा पाहिजे, तर त्याला तो यज्ञ जमतो. अधिकार लागतो यज्ञ करण्यासाठी, कोणाला यज्ञ चालत नाही. म्हणून यज्ञ ही साधना त्रेतायुगात शक्य होती. लोक हजारो वर्ष जगायची त्या काळात. नंतर द्वापार युग लागलं. द्वापार युगात देवाचा विग्रह, देवाची सेवा शक्य होती. द्वापारे परिचर्यायाम, देवाची परिचर्या नाम सेवा शक्य होती. सेवा करण्यासाठी सेवा धर्म कलियुगात फार कठीण झालेला आहे. कोणालाच कोणाची सेवा करू वाटत नाही. घरी मायबापाची सेवा करत नाही, बाकीची लांब राहिली. देवाच्या विग्रहाची सेवा कशी करायची शास्त्र सांगते. देवाच्या पूजेला पाणी कसं आणायचं इथून नियम आहे. ते पाणी कसंही आणलं आणि त्याच्यात असे बोट बुडले तर ते पाणी ते पूजेला चालत नाही. पाणी दारू इतकं पाप लागते. दारूनी स्नान घातल्याचा दोष लागतो. देवाच्या पूजेच्या पाण्यात हात टाकला का ते मद्य झालं, निषिद्ध झालं ते पाणी, नाही चालत ते पाणी. हो, देवाला फुल कोणतं व्हायचं, देवाची पूजा कुठून आरंभ करायची, डायरेक्ट डोक्यावर पाणी टाकायचं का पायावर पाणी टाकायचं? मूर्तीच्या डायरेक्ट डोक्यावर पाणी नाही. आम्ही सगळ्या मूर्त्याच गोळा करतो आणि तामनात टाकतो, अशा घोळून काढतो. काय हातपाय म्हणत असतील त्याचे. ही काय पूजा आहे आपली? आपली पूजा नाही देवा. हा, पूजेला नियम आहे. हा, पुष्टी मार्गाची पूजा वेगळी आहे. देवाला विनंती करावी लागते, देवाला उपचार करावे लागतात. आम्ही खातो मग लक्षात येते, अरे आज देवाला निवेदन दाखवला नाही. हे पूजा आहे, हे विटंबना आहे, नाही होत. पूजा करण्यासाठी आपल्या अंतःकरणात ती भावना जागृत झाली पाहिजे. यथा देहे तथा देवे, देहाला जशी उपचार तशी त्याला. थंडी आता आम्हाला वाजते, उबदार कपडे पांघरतो, कधीतरी वाटलं का देवाला थंडी वाजत असेल? कधीतरी त्याला शाल पांघरली का? गरमीच्या दिवसात आम्हाला फॅन AC लावतो, कधीतरी त्याला कमीत कमी फॅन तरी लावला का आपण? नाही. सेवा शक्य आहे. नैवेद्य कसा दाखवायचा, कोणते पदार्थ दाखवायचे? अहो, पूजा करते वेळेस देवाच्या त्या वस्त्राला आपला पाय लागला तरी, उपांगाला आपला पाय लागला तरी ते वस्त्र देवाला नाही आपल्याला घालायला जमत.
नाही जमत पूजा. देवाला फुल व्हायचं, कोणत्या देवाला कोणतं फुल व्हायचं नियम आहे. कोणत्या देवाला कोणतंही फुल व्हायला जमत नाही. आणि ते फुल वाहते वेळेस कुठं देवाला फुल वाहते वेळेस त्या फुलाची दांडी किती असावी नियम आहे. फुलं आपण तोडतो ना, ते कसं तोडायचं? तुळशी मंजिरी तोडायची, कधी तोडायची नियम आहे. कोणत्याही दिवशी मंजिरीत उठलं का तुळशी तोडून घेतली आणि किती टाकली देवावर, असं नाही चालत नाही. सेवेचा प्रकार, सेवेचं ज्ञानच नाही आम्हाला. साध्या पूजा नावाचा प्रकार घेतला तरी ती पूजा आम्ही सांग करू शकत नाही. पण खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर परिचर्या म्हणजे देवाची सेवाही शक्य नाही. मग सगळ्याला शक्य आहे काय? नामस्मरण. कोणी करा, कुठेही करा, कसंही करा, कलियुगातलं नामचिंतन. म्हणून वेदे रामायणे शैव पुराणे भारते तथा आदौ मध्ये तथा चांते हरिसर्वत्र गीयते. हो, म्हणून या कलियुगात कलौ नास्तेव नास्तेव. हो, काय फक्त तुम्हाला परमगती प्राप्त करायची झाली नाही. हो, त्यांनी एकच सांगितलं, नामचिंतन करा, काही नाही, दुसऱ्या साधनाच्या भानगडीत पडू नका. नाम.